You're watching Ahmednagar City Channel.
Police अधीक्षक अहिल्यानगर यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. नमूद आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस अंमलदार संतोष लोढे, बाळासाहेब नागरगोजे, बाळासाहेब गुंजाळ, विशाल तनपुरे, रमीज राजा अत्तार अशांचे पथक तयार करून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत सूचना देऊन पथकास रवाना केले. दिनांक 11 फेब्रुवारी 2025 रोजी पथक श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांची माहिती घेत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की गोल्डन सॉ मिलजवळ वार्ड नंबर 2 श्रीरामपूर येथे मोहसिन कुरेशी हा काही इसमांच्या मदतीने गोवंशी जातीचे जिवंत जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने डांबून ठेवलेले असून कत्तल करत आहे. तपास पथकाने मिळालेल्या माहितीवरून पंचांसमक्ष बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री करता मोहसिन कुरेशी याच्या राहत्या घराच्या समोरील मोकळ्या जागेत काही इसम गोवंशी जनावरांची कत्तल करत असल्याचं मिळून आलं. तसंच शेजारील बंद खोलीमध्ये गोवंशीय जनावरे डांबून ठेवल्याचे दिसून आले. पथकाने घटना ठिकाणी मिळून आलेल्या इसमांना ताब्यात घेऊन नाव विचारले असता त्यांची नावे मोहसिन इस्माईल कुरेशी वयवर्ष 32, राहणार golden saw mill ward number 2 Shrirampur, Abrar Ismail Qureshi वयवर्ष 29, राहणार ममदापूर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर, नजीर बशीर पठाण वयवर्ष 30, राहणार ममदापूर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर, शाकीर युसुफ कुरेशी वयवर्ष 34, राहणार ममदापूर, तालुका राहता, मोहम्मद कैफ जलीस कुरेशी वयवर्ष 23, राहणार ममदापूर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. पथकाने घटना ठिकाणावरून 1,50,000 रुपये किमतीचे 500 किलो गोमांस, 1,50,000 रुपये किंमत, त्यात 4 गायी व 1 बैल व 30,000 रुपये किमतीची त्यात 6 वासरे असा एकूण 3,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. ताब्यातील आरोपी विरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई राकेश ओला पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलुबर्मे अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, बसवराज शिवपूजे उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर उपविभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे.